आहे. काय बोलणं झालं आणि मागणी काय आपली?
हे आदिवासी समाजातील एक छोटी चार वर्षाची चिमुरडी आहे. तिच्या जवळच्या नातेवाईकांनी तिच्यावर बळजबरीनं अत्याचार केला. गाईला चारा आणण्याच्या निमित्तानं तो घेऊन गेला आणि बावीस की एकवीस वर्षाचा जो हैवान नराधम आहे त्यांनी अक्षरशः तिच्या शरीराचे लचके तोडले. प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. मी तिच्या आईवडिलांना भेटलो. आईवडील अत्यंत साधं कुटुंब आहे. त्यांना माहीत नव्हतं तो, त्यांनी सांगितलं की आमच्याच परिवारातला तो आहे आणि आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून गेलो होतो. पण चार वर्षाच्या चिमुरडीचा जर आकांत आणि आक्रोश बघितला तर ती भयंकर आहे. म्हणजे मी शब्दाच्या पलीकडं ते सगळं म्हणजे मी काय बोलू शकत नाही, इतकी भयंकर परिस्थिती आहे. शेवटी आरोपी अटक झाल्याचं कळतं आहे. मात्र तीन आणि चार वर्षाचे चिमुरडे जर अशा हैवानाचा शिकार होत असतील तर मला असं वाटतं की फार दुर्दैवाची बाब आहे. त्या आदिवासी समाजाला न्याय भेटला पाहिजे. आणि मी गृहमंत्र्याकडे महाराष्ट्राची अशी मागणी करतो की जो नराधम आहे एकवीस वर्षाचा, जो मध्य प्रदेशमधून पोलिसांनी तात्काळ त्याला अटक केली, त्याला फासावर चढवा चढवा. एकतर मग असे नराधम परत जन्माला येऊच नये, तर अशा नराधमाचं जागीच एन्काउंटर करण्याचे आदेश हे महाराष्ट्राच्या गृह विभागानं द्यावे, अशी विनंती मी देवेंद्रजींना करतो.